नाशिकमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक घटना घडली आहे. पाथर्डी फाटा परिसरातील एका कॅफेवर 21 वर्षीय तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात राशिद खान या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. 4 तरुणांनी मिळून हा खून केल्याची माहिती समोर आली. असीम वारसी, अदनान वारसी, तारिक वारसी आणि धीरज अशी हल्लेखोर संशयितांची नावे असून जुन्या वादातून हा हल्ला घडल्याचे पोलीस तपासात प्राथमिकदृष्ट्या समोर आले आहे. जखमी अवस्थेत राशिद खानला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी आरोपीला अटक झाल्याशिवाय मृतदेह स्वीकारण्यास नकार दिला होता. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत एका मुलीसह संशयित 6 आरोपींना अटक केली आहे. नाशिकमध्ये झालेल्या या खुनामुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
मेरे भाई का नाम है राशिद हारून खान, मैं उसका बड़ा भाई हूँ। मेरा भाई गया था पाथर्डी गांव में काम से, वहाँ से आया था कैफे में चाय पीने गया, तो वहाँ पर उसको ये गैस हासिम वारसी, अदनान वारसी और उसके साथ 4-5 बच्चे लोगों ने मेरे भाई का मर्डर कर दिया है। और आज ये एक साल से लोग हमेशा हमारे ऊपर हमला करते, धमकी देते और ये पुलिस वालों को हम लोग 10 बार जाके बोले, पुलिस वाले भी कुछ सुनते नहीं। अभी बीच में सबको पकड़ के हमारे घर पे हमला किया ना, हमने अंबड़ पुलिस स्टेशन में उनको दिया था, अंबड़ वालों ने उनको छोड़ दिया, बोले ये नाबालिग है, पर सब बालिग है। पूरे खाड़ी में ऐसा दहशत निर्माण करके रखे वो लोग। लेकिन ये हासिम वारसी और ये अदनान वारसी, ये लोगों ने सब किया है और हम लोग ये बॉडी यहाँ से लेके जाएंगे नहीं।
इंदिरानगर पोलीस स्टेशन ठाण्याच्या हद्दीमध्ये आज दुपारी एक खुनाचा प्रकार घडलेला आहे. त्याच्यामध्ये मयत नामे राशीद खान याचा त्या ठिकाणी पूर्ववैमनस्यातून काही इसमांनी त्या ठिकाणी एका कॅफेमध्ये खून केलेला आहे. सदरची माहिती मिळताच तात्काळ आम्ही स्वतः तसेच क्राईम ब्रांच आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व टीम्सने त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी सर्च ऑपरेशन राबवून सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं एकूण 6 आरोपितांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं गुन्हा दाखल करणे तसेच आरोपितांना अटक करणे व इतर पुढील जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. आमचं समस्त नागरिकांना आवाहन आहे की आपण कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.